नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, घरावर संकट येण्याआधी मिळतात हे संकेत, सतर्क राहा. या संकेतानुसार ओळखा की तुमच्या घरावर संकट आलेले आहे की संकट येणार आहे. मित्रांनो, असे काही संकेत असतात, अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या घरात मध्ये घडत असतात आणि या गोष्टीनुसार आपण ओळखू शकतो की काही ना काही त्रास, काही ना काही संकट आपल्यावर आलेलं आहे. मग ते कोणते दोष असेल किंवा येणाऱ्या संकटाची चाहूल असेल. कारण संकट येण्याआधी आपल्याला आपल्या घरातली जी दैवीय शक्ती असते, जी सकारात्मक ऊर्जा असते, ती दर्शवत असते की तुझ्या घरावर संकट येणार आहे. आता याच संकेत आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुमच्या घरात सतत आजारपण सुरू असेल, कोणी ना कोणी सतत आजारी राहत असेल, तर हे सुद्धा संकेत असतं संकट येण्याचं किंवा संकट आलेलं आहे. झोप न येणं किंवा सतत पैसा कमी पडणं, आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होणं, सतत घरात भांडण, वादविवाद, कटकटी होणं किंवा आपल्या घराबाहेरील तुळशी वृंदावनमधील तुळशी सुकणं, जळणं, ते रोप सारखं खराब होणं किंवा छोटे मोठे घरात किंवा बाहेर अपघात होणं, घरातली व्यक्ती पडणं आणि आजारी होणं, घरासमोर कोणता तरी प्राणी येऊन मरण पावणं किंवा सारखे छोटे मोठे विघ्न परिवारावर येणं, हे सगळे संकेत असतात आपल्या घरावर आलेले संकटांचे. आता हे विघ्न जेव्हा हे संकेत आपल्याला मिळतात तेव्हा काय करावं? जेव्हा असे संकेत तुम्हाला मिळत असतील तेव्हा तुम्ही लगेचच हनुमान चालिसाचे पठण रोज करायला सुरुवात करा. स्वामींच्या नित्यसेवा या पोथीतून राम रक्षा वाचायला सुरुवात करा आणि स्वामींच्या नित्यसेवा या पोथीतून कालभैरव अष्टक वाचायला सुरुवात करा. या तीन गोष्टी तुम्हाला संके संकटातून बाहेर काढतील आणि या संकेतानुसार तुम्ही ओळखू शकतात की संकट आलेलं आहे की नाही. आणि या तीन गोष्टींमुळे तुमचे संकट कायमचे दूर होईल. Shree Swami Samarth.